योगेश कदमांच्या त्या वक्तव्यावरून ठाकरे गट आक्रमक. संजय राऊत म्हणाले, गृहराज्यमंत्री दिव्यच आहेत. पुणे शहरातील स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या घटनेतील आरोपी दत्तात्रय गाडगे याला आज अठ्ठावीस फेब्रुवारी पुणे पोलिसांनी अटक केली आहे. स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या या घटनेवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आणि तसेच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या घटनेबाबत बोलताना केलेल्या एका विधानावरून ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्याचे गृहराज्यमंत्री दिव्यच आहेत अशा शब्दात आता संजय राऊत यांनी योगेश कदम यांच्यावर हल्लाबोल केलाय. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेतील आरोपीला पोलिसांनी अटक केली आणि त्यावर खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की पुणे पोलिसांनी आणि सरकारने आरोपीला अटक केलं म्हणजे फार उपकार केले तर नाहीत. स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये बलात्काराची घटना घडते आणि त्या घटनेवर बोलताना गृहराज्यमंत्री काय म्हणतात, ते म्हणाले की सर्व घटना शांततेत घडल्यामुळे बाहेर काही कळलं नाही. गृहराज्यमंत्र्यांची ही अशी भूमिका. एका मुलीवर बलात्काराची घटना घडते आणि गृहराज्यमंत्री म्हणतात की तिने फोर्सफुली किंवा स्ट्रगल केलं नाही, अशा पद्धतीचा शब्द त्यांनी वापरला आणि खरं म्हणजे आपले गृहराज्यमंत्री दिव्यच आहेत असं म्हणत खासदार संजय राऊतांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर टीका केलेली आहे.
कसं बघणार म्हणजे काय बघायचं काय?
पोलिसांनी सत्तर तासाच्या नंतर.
नाही, पोलिसांनी का उपकार केले का? सरकारनं उपकार केले का आरोपीला पकडून? सार्वजनिक ठिकाणी तिथे सार्वजनिक परिवहन खात्याचं सगळ्यात मोठं स्थानक आहे पब्लिक ट्रान्सपोर्टचं, तिथे हे असे बलात्कारासारखे प्रकार होतात गाड्या थांबलेल्या गाड्यांमध्ये. आणि आमचे गृहराज्यमंत्री म्हणजे दिव्यच आहेत. काय म्हणाले काय ते आतमध्ये काय कोणी हाणामारी झाली नाही, सगळं शांतपणे बलात्कार पार पडला, त्याच्यामुळे बाहेर कळलं नाही. ही आमची गृहराज्यमंत्र्यांची भूमिका आहे. म्हणजे काय करायला पाहिजे, काय काय करायला पाहिजे? एका अबलेवर गाडीमध्ये जबरदस्ती होते, विनयभंग होतोय, बलात्कार होतोय आणि तिने स्ट्रगल केलं नाही, हा त्यांचा शब्द आहे. तिने स्ट्रगल केलं नाही त्याच्यामुळे आम्हाला बाहेर कळलं नाही. म्हणजे स्ट्रगल करायचं म्हणजे काय करायचं? तिचा गळा दाबलाय, तिचा घसा दाबलाय, तिचं तोंड दाबलाय, तिच्यावर जबरदस्ती होते. पण पोलिसांनी आरोपीला पकडल्याचं आपण सांगताय त्याबद्दल नक्कीच पोलिसांचं अभिनंदन. दोनशे पोलीस कामाला लागले होते, उसाच्या फडात शोधतायत, तिकडे शोधतायत, तिकडे शोधतायत, पण यांची हिंमत कशी होते सगळं करण्याची, हा पहिला प्रश्न. आणि पुण्यामध्ये खास करून पुण्यामध्ये ज्या पुण्याचे पालकमंत्री ajitpawar आहेत त्यांना दादा म्हणतात. हे दादांच्या राज्यातच का घडतंय सगळ्या गोष्टी? कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांची भीती राहिलेली नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.